आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करूयात. खरं तर अलीकडेच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्याच्यानंतर दरवर्षीप्रमाणे आपण मराठी भाषा पंधरवडा सादर करतो, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हे करतो, आयोजित करतो आणि त्यानिमित्तानं विविध कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो. यावर्षीही विशेष कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळे खास करून आपण अशा वेळेला प्रेस कॉन्फरन्स घेत नाही, परंतु यावेळेला मुद्दाम आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर आपण हा भाषा संवर्धन पंधरवडा मोठ्या उत्साहात साजरा करतोय. त्याच्यामुळे म्हटलं की ही याची माहिती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचावी म्हणून आपण हा पंधरवड्याचा जो कार्यक्रम आहे ते आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. याची सुरुवात उद्यापासून इथूनच सुरुवात होणार आहे. म्हणजे 14 जानेवारी 2000 सकाळी 25 10:30 वाजता नरेंद्र बल्लाळ सभागृह पंधरवड्याचं उद्घाटन होणार. माननीय आयुक्त महोदय आणि काही प्रतिनिधी आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत या पंधरवड्याला सुरुवात होईल. का मराठी भाषेचा हा अभिमानाचा दिवस आहे, मराठी भाषेचा दिवस आहे, त्याच्यामुळे मराठी भाषेचा पंधरवडा आहे. आपल्या सगळ्यांच्या आत्मीयतेचा विषय असल्यामुळे आपल्या सगळ्यांनी मोठ्या संख्येने उद्याही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. सलग 15 दिवस आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये जसं जगू मराठी रंगी या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक दिंडी करतो, ग्रंथदिंडी करतोय की महापालिका भवन ते परमार्थ निकेतन ते ज्ञानराज सभागृह ते महापालिका भवन अशी ही ग्रंथदिंडी आपण करतो. त्यामध्ये सगळे महापालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी सहभागी होणार आहेतच, परंतु नागरिकांनीही हा मराठी भाषेच्या अभिमानासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. आम्ही ज्या काही इथल्या वाचनालय आहेत, मराठी ग्रंथ संग्रहालय असेल किंवा बाकीचे, त्यांनाही विनंती करतो की मराठी भाषेच्या या सन्मान सोहळ्यामध्ये पंधरवड्यामध्ये आपण सहभागी व्हावं. त्यांनाही आम्ही बोलवतो, जेणेकरून याला एक असे व्यापक स्वरूप किंवा भव्य स्वरूप यावं किंवा हा शासकीय पंधरवडा न राहता केवळ बाबा की शासनाचा आदेश आले पंधरवडा तुम्ही साजरा करा आणि मोकळे व्हा असं न करता खऱ्या अर्थाने आपण विविध कार्यक्रम करतोय. आपण शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, सुलेखन स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा करता. आज हे आजच्या युगामध्ये हस्ताक्षर हा विषयच कालबाह्य झालेला आहे. म्हणजे आपण काही करायचं म्हटलं तरी मेसेज किंवा व्हॉट्सअप आणि याच्या पलीकडे आपण आता विचार करत नाही. परंतु अजून काही लोक असतील की ते अजूनही त्यांचं हस्ताक्षर, आमचे उमेश बिरारी आहेत, त्यांचं हस्ताक्षर अतिशय मोठ्यासारखं आहे.
तर अशी काही अजूनही मंडळी आहेत की ज्यांचं हस्ताक्षर अजूनही चांगलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केलेली आहे. नंतर आपण विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्याकडून आपण सुलेखन कार्यशाळा, की मराठी भाषेची जी अद्याक्षर आहे त्यांची आपण त्यांच्याकडून कॅलिग्राफी करून त्याचे नंतर फ्रेम करून आपण महापालिका वास्तूमध्ये विविध ठिकाणी लावणार आहोत. तर अशा पद्धतीचे आम्ही विविध उपक्रम करतोय. पुस्तकाचं प्रदर्शन आपण बल्लाळ सभागृहामध्येच आयोजित करतो, त्यामध्ये आपली सगळी जुनी पुस्तकं असतील, म्हणजे त्याच्यामध्ये आपले मराठी विश्वकोश असतील, रामायण महाभारत यांचे खंड पाहायला मिळतील आणि जे जी आपले ज्ञानपीठ पारितोषिक जे ते आपले वि. स. खांडेकर त्यांची पुस्तकं असतील, कुसुमाग्रजांची पुस्तकं असतील आणि जे जे विंदा करंदीकरांची पुस्तकं असतील, जे जे नामवंत साहित्यिक ज्यांच्या आजच्या पिढीला फारशी त्यांची ओळख नाही आहे, कारण का सगळेजण आज इंग्रजी भाषेच्या शाळेकडे ओढले जातात, त्यामुळे जे मराठीचे जे पारंपरिक आणि जे मोठे साहित्यिक आहेत त्यांची ओळख आजच्या पिढीला व्हावी. आमचा असा हेतू आहे की प्राच्य विद्येसोबत आपण काही जे प्राचीन काही ग्रंथ असतील जे आपण केवळ नावं त्यांचे ऐकले परंतु प्रत्यक्षात तिथे नागरिकांना बघता येतील अशा पद्धतीचं आपण नियोजन ह्या हॉलमध्ये करतोय. तर हॉल पूर्णपणे प्रदर्शन हॉल म्हणून आम्ही ह्या सगळ्या खुर्च्या बाजूला म्हणून ते प्रदर्शन जेणेकरून नागरिकांना येता येईल, दिवसभर ते प्रदर्शन बघता येईल अशा पद्धतीचं आपण आयोजन करतोय आहे. आणि ते सकाळी 10 ते 6, संध्याकाळी 6पर्यंत हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं राहणार आहे. मी जसं म्हटलं की अच्युत पालव यांचं सुलेखन म्हणजे तो एक मोठा योग आहे की मराठी भाषेचे अद्याक्षर ते इथे कॅलिग्राफीच्या माध्यमातून सगळ्या लोकांसमोर सादर करतील आणि तो एक वेगळा अनुभव आपल्या सगळ्यांना
घेता येईल. जसं मी म्हटलं.
हस्ताक्षर स्पर्धा, शुद्ध लेखन स्पर्धा. शुद्ध लेखन तर अजून म्हणजे आजच्या घडीला लेखन ठीक आहे, पण शुद्ध लेखन म्हणजे हे आपण केवळ एक दिवा स्वप्नासारखं करतात, तरीही काही मंडळी आजही असतील की ती याच्यामध्ये सहभागी होतील की शुद्ध लेखन स्पर्धा हे करतील. कारण की आपल्याला मराठी कसं लिहितो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, तुम्ही काय मी काय कशा पद्धतीचं लेखन करतो. त्यामुळे पहिला उकार की दुसरा उकार, पहिला मात्रा की दुसरा मात्रा, पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी वगैरे हे आत्ताच्या पिढीला माहिती नाही. उकार आणि मात्रा, वेलांटी, अवतरण चिन्ह, ह्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे आजची पिढी गेलेली आहे. तर मला वाटतं की शुद्ध लेखन स्पर्धेच्या माध्यमातून हेही आपण आजच्या पिढीला जरा सांगूयात की बाबा की केवळ वाक्य नाही, त्याच्यामध्ये अवतरण चिन्ह असतं, त्याच्यामध्ये पूर्णविराम असतो, त्याच्यामध्ये वेलांटी असते, त्याच्यामध्ये उकार असतो, त्याच्यामध्ये मात्रा असते आणि त्यांनीही शब्द बनतात. तर अशा पद्धतीचा एक हा उपक्रम आपण त्या माध्यमातून आपण लोकांसमोर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. वक्तृत्व स्पर्धा आहे, खूप चांगले वक्ते म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे असतात, बोलतात चांगले, तर त्यांना एक व्यासपीठ आमच्या महापालिकेमध्ये सुद्धा खूप चांगले वक्ते आहेत, तर तेही या निमित्ताने पुढे येतील. जसे कलाकार चांगले आहेत महापालिकेमध्ये तसे वक्तेही असू शकतात, तर त्यांना एक व्यासपीठ देण्याचा आमचा हा उद्देश आहे.
आणि 28 जानेवारी रोजी ह्या पंधरवड्याचा समारोप होणार आहे आणि त्यासाठी जे विविध स्पर्धा आपण आयोजित करतो आहे त्या स्पर्धेमध्ये जे पारितोषिक प्राप्त जे काही सहभागी झालेले पार्टिसिपंट्स असतील त्यांचा गौरव इथे आपण करणार आहोत. त्याला काही आपण साहित्यिकांनी बोलवणार आहे. तर हे सगळ्या अशा पद्धतीचं आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपण प्रवीण दवणे सरांचं, प्राध्यापक प्रवीण दवणे सरांचं समारोपाच्या आधी एक व्याख्यान ठेवतो की मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य, म्हणजे मराठी भाषा म्हणून आपल्याला माहिती आहे, पण त्याचे सौंदर्य स्थळ काय आहे, की भाषा आपण म्हणतो की मराठी भाषा आहे ती जशी वळते तशी वळते, जशी त्या पद्धतीचं, परंतु त्याची अभिजात सौंदर्य काय आहे, म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा काय उगीच मिळालेला नाही आहे. त्यासाठी खूप खूप असं सादरीकरण करावं लागलं राज्य शासनाने आणि त्याच्यानंतर केंद्र शासनाने हा गौरव मराठी भाषेला दिलेला आहे. तर त्या मराठी भाषेची अभिजात सौंदर्य काय आहे याची माहिती प्रवीण दवणे सर त्यांच्या व्याख्यानामधून देणार आहेत. तर मला वाटतं की असा हा फुल पंधरवडा मराठीसाठीच आपण करतोय. एरवी केवळ हा पंधरवडा साजरा हा एक निमित्त मात्र आहे, परंतु या माध्यमातून आपण सातत्याने मराठी भाषेचा गोडवा आपल्या दैनंदिन जीवनातून, जे दैनंदिन जीवनामध्ये किंवा दैनंदिन उपक्रमामध्ये, कार्यक्रमांमध्ये मराठी भाषेची जी आप्यायता ते अजून समृद्ध करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी माध्यमं म्हणून सर्व प्रकारची माध्यमं म्हणजे लिखित माध्यमं असतील, दृश्य लोकश्राव्य माध्यम असतील, सोशल मीडिया आहेत, यूट्यूबर्स आता मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, आपले चॅनल्स आहेत किंवा इन्फ्लुएन्सर्स पण असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मराठी भाषेचं जे अभिजात सौंदर्य आहे, मराठी भाषेचा जो अभिजातपणा जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम केलं. महापालिका केवळ माध्यम आहे, केवळ निमित्त आहे, परंतु हा कार्यक्रम सर्व ठाणेकरांचा, सर्व मराठी माणसांचा आहे, सर्व मराठीवर प्रेम करणाऱ्यांचा आहे. आणि तो कुठलाही केवळ मराठी आहे म्हणून नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर, मराठीपणावर जे प्रेम करतात त्यांच्यासाठी हा पंधरवडा आहे. पण ह्या पंधरवड्यानंतर नियमितपणे आपण हे जे मराठीचं जे सौंदर्य आहे ते आपण जपण्यासाठी, आता काय होतं की आपण समोरच्या माणूस मराठी असला तरी अरे कैसे हो तुम, कहाँ से आए हो, आपण सहजपणे लोकांना वाटतं की आपण इंग्लिश बोललो म्हणजे फार आपण उच्च विद्या विभूषित असतो किंवा स्वतःला म्हणजे, पण मला वाटतं की समोरचा माणूस कुठल्या भाषेचा आहे हे न बघता आपण मराठीत नमस्कार म्हणून जरी म्हटलं तर मला वाटतं की ते हे भाषेचं सगळ्यात मोठं सौंदर्य स्थळ आहे. आणि ते मला वाटतं की सगळ्यांनीच म्हणायला काय हरकत आहे. पण आपल्याकडे अशी प्रथा आहे की काय झालं की आपण थोडं वेगळे स्वतःला वेगळे समजण्यामध्ये किंवा हिंदी, इंग्रजी वगैरे या भाषेचा वापर करतो आणि मराठीला आपण जसं कुसुमाग्रजांनीच म्हटलं की आपण या मराठी भाषेला आपण बाहेरच ठेवले, तर ते बाहेर न ठेवता तिला आज सन्मान मोठा, एवढा मोठा सन्मान प्राप्त झाला आहे, अभिजात भाषेचा सन्मान प्राप्त झाला आहे, ती आता महालामध्ये आली आहे. तर मला वाटतं की सगळ्यांनी हे मोठेपण अधोरेखित करून त्या पद्धतीने आपण काम करूयात आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि ह्या कार्यक्रमाला आपण व्यापक प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून मॅक्सिमम लोक, जास्तीत जास्त लोक, जास्तीत जास्त नागरिक ह्या स्पर्धेमध्ये, ह्या उपक्रमामध्ये सहभागी होतील. धन्यवाद.